आज नवरात्रीची दुसरी माळ, दुसरी कविता. आजची कविता आहे राजमाता जिजाऊंवर. आई ही केवळ मायाळू नसून ती शक्ती असू शकते याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे मासाहेब जिजाऊ. मायाळू, वात्सल्यपूर्ण पण तितक्याच करारी, दृढनिश्चयी, मुसद्दी अशा जिजाऊंना लहानपणापासूनच अन्यायाची फार चीड. कधीही कोणावरही अन्याय झाला, मग तो राष्ट्रावर असो वा कोणत्या मनुष्यावर, त्यांनी आरोपीला कठोर शासन केलंय. फक्त शिवरायांचीच नाही तर सर्व मावळ्यांची, संपूर्ण स्वराज्याची जिजाऊ प्रेरणा होत्या. स्वराज्याला त्यांचा आधार होता. जिजाऊ पाठीशी असताना कुणाची पर्वा असं म्हणत स्वराज्यातल्या आया बहिणी निर्धास्त राहायच्या. तलवारीच्या आण्यासारखं म्हणजेच टोकासारखं आणि तलवारीच्या धारेसारखं स्त्रीचं वागणं असावं ज्याचा समोरच्याला धाक असेल, अशी जिजाऊंची शिकवण. मंडळी, आजही बाहेरच्या जगात वावरताना स्त्रीशी उगाच लगट करू पाहणारे, तिच्याशी उगाच जवळीक साधणारे कमी नाहीयेत. अशा वेळी आजच्या काळात आपण ज्याला बाउंड्रीज सेट करणं म्हणतो तसं समोरच्याला स्पष्टपणे आणि निक्षून सांगणारी की बाबा रे, माझ्याशी जरा लांबूनच बोल किंवा माझ्यापासून जरा लांबच राहा, मला हे असं वागणं चालणार नाही, असं सांगणाऱ्या प्रत्येक तिच्यात जिजाऊंचा अंश दिसतो. अशा जिजाऊंवर आणि जिजाऊंच्या शिकवणीवर आजची कविता. उन्हाळा अन पावसाळा स्वराज्याचा गारवा. उन्हाळा अन पावसाळा स्वराज्याचा गारवा, जिजाऊच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. उन्हाळा अन पावसाळा स्वराज्याचा गारवा, जिजाऊच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली जशा तलवारीच्या आण्या. आम्ही जिजाऊच्या मुली जशा तलवारीच्या आण्या, होईल तुझीच रे शोभा बोल दुरून शहाण्या. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली मिऱ्या परीस तिखट. आम्ही जिजाऊच्या मुली मिऱ्या परीस तिखट, बोल जपून रे बाबा आब जाईल फुकट. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली जशा तलवारीच्या धारा. आम्ही जिजाऊच्या मुली जशा तलवारीच्या धारा, नाही घेणार बघ दादा कुणा परायाचा वारा. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली जशा तलवारीच्या धारा, नाही घेणार बघ दादा कुणा परायाचा वारा. उन्हाळा अन पावसाळा स्वराज्याचा गारवा, जिजाऊच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. जिजाऊच्या जीवावर नाही कुणाची पर्वा.